Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मेटीखेडा प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत व कारभार सलाईनवर. जुनी इमारत पूर्ण जीर्ण अवस्थेत, कधी पडण्याच्या तयारीस. तीस खाटाचे ग्रामीण रुग्णालय मान्यता, परंतु काम होणार कधी? कळंब तालुका अंतर्गत येत असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र मेटीखेडा चे इमारत जीर्ण झाले आहे. रोज एकशे वीस एकशे पन्नास ओपीडी नवीन पेशंट असतात, मात्र त्यांना वैद्यकीय अधिकारी राहत नाही. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया येथे खूप मोठ्या प्रमाणात केले जाते, परंतु पेशंटला बेड व्यवस्थित नाही. संपूर्ण दवाखान्यात पाणी गळत राहते. जुनी इमारत मधील काही वरचा भाग पडलेल्या अवस्थेत आहे. डिलिव्हरी पेशंटच्या बेडवर पाणी सतत गळत राहत असून जनतेतून प्रशासनच्या कामाबद्दल प्रश्न निर्माण झाला आहे. दोन वर्ष अगोदर धूमधडाक्यात ग्रामीण रुग्णालयासाठी मान्यता देण्यात आली. तीस खाटाचे रुग्णालय परंतु अद्याप गुलदस्त्यात असल्याचे समजले जाते. डॉक्टर शैलेंद्र सिंग चव्हाण एक डॉक्टर सांभाळत आहेत. तात्पुरत्या स्वरूपाच्या आदेशावरून कामकाज सूचना देणे, त्यामुळे येथील कारभार त्यांच्या काळात कधी चव्हाट्यावर आला नाही. परंतु आता येथील कारभार प्रभारावर असल्याने येणाऱ्या काळात येथील रुग्णसेवेवर काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. हे विशेष. सध्या येथील ग्रामीण रुग्णालयात दोन डॉक्टरांची नियुक्ती आहे. हे एक डॉक्टर शैलेंद्र सिंग चव्हाण तात्पुरत्या स्वरूपाच्या आदेशावर रुग्णालय प्रशासनाचेच रुग्ण कल्याण निधीमधून औषधे उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. येथे औषध निर्माण अधिकारी पद रिक्त आहे. प्रभारी रुंजा येथील अधिकारी काम पाहत आहे व दोन वैद्यकीय अधिकारी, ए एन एम, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, क्लर्कच्या पोस्ट रिक्त आहे. दवाखान्यात जाण्यासाठी डांबरीकरण रस्ता नाही. नवीन मंजूर झालेल्या तीस खाटाचे ग्रामीण रुग्णालय तातडीने काम चालू करणे गरजेचे असल्याचे जनतेतून सूर उमटत आहे. Maharashtra Superfast News साठी पवन जाधव, यवतमाळ.